शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आता नाशिकमधल्या निफाड या तालुक्यामध्ये आहे. तर माझ्यासोबत जे आहेत हे टोमॅटोमध्ये जवळपास 10 वर्षापासून टोमॅटोची शेती करत आहेत. पण नेमकं शेतकऱ्याला टोमॅटोमधून काय अपेक्षा असते? एखादी व्हरायटी जर शेतकरी लावत असेल तर त्या व्हरायटीचे काय वैशिष्ट्य पाहिजे किंवा ते व्हरायटी काय म्हणून शेतकरी लावतो, शेतकरी कोण जाणून घेऊया. तुम्ही एवढ्या दिवसाचा तुम्हाला टोमॅटोचा अनुभव आहे, कशा पद्धतीनं जे एखादी तुम्ही व्हरायटी निवडत असताना काय अपेक्षा असते तुम्हाला, त्या व्हरायटीमध्ये काय असायला पाहिजे?
हां, ती प्रकारची व्हरायटी असली ना तर व्हरायटीमध्ये आम्हाला कोण कमीत कमी जास्त ॲव्हरेज मिळालं पाहिजे, उत्पन्न जास्त निघालं पाहिजे, जेणेकरून झाडाची वाढ खूप नाही झाली पाहिजे, जेणेकरून माल मार्केटला चांगल्या क्वालिटीचा आला पाहिजे, चांगला कलरचा आला पाहिजे.
उत्पन्न जास्त निघायला पाहिजे. हां, त्यासोबत अजून हम्म, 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 हम्म.
आता भरपूर व्हरायटी आहे ना, नंतर काही काही अडचण येते, माल बारीक पडून जातो, मालाला शायनिंग राहत नाही, टिकवून क्षमता कमी भेटते, त्याच्यामुळे बाजारात दर कमी भेटतो.
हां हां. हम्म, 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 हम्म.
तसं आता आम्ही Ardour Seedsची एक व्हरायटी गुरु म्हणून, तर त्या गुरुच्या शोधात होतो आम्ही.
हां हां.
ती व्हरायटी आम्हाला मागच्या वर्षी उत्पन्न भेटली, पाहिजे होती तशी ती भेटली.
म्हणजे जशी तुम्हाला अपेक्षा शेतकऱ्याला आहे. हां.
पण यावर्षी आम्ही 20 जुलैची लागण
हां. बर.
केलेली, ती आज मार्केटला आहे.
हां.
तर बाकीच्या व्हरायट्यापेक्षा आपली गुरु ही व्हरायटी खूप चांगली आम्हाला बाजारात भेटली.
मार्केटला घेऊन गेलता व्हरायटी?
मार्केटला घेऊन गेलतो काल.
हां.
मार्केटला गेल्यानंतर मार्केटची परिस्थिती सर्वसाधारणपणे कॅरेटला 160, 150, 175 अशी 150पर्यंत मार्केट होतं.
150 पर्यंत मार्केट होतं. हां, बरं. हां.
तर आपलं मार्केट कालचं 321 रुपये गेलेलं आहे.
321 रुपये.
321 रुपये.
बर, कशामुळे एवढं?
त्याच्यामुळं तर मार्केटची मालाची क्वालिटी चांगली आहे, मालाची किपिंग क्वालिटी, कलर वगैरे, टिकवून क्षमता आहे, माल एकदम कडक आहे आणि वजनदार आहे, जेणेकरून तो पुढं वाहतुकीला किंवा ट्रान्सपोर्टला जास्त दिवस टिकवून क्षमता असल्यामुळं व्यापाऱ्यांच्या आज पसंतीला उतरलेला हा गुरु ही व्हरायटीचा प्लॉट.
हां. बर. हम्म, हम्म. हम्म. व्यापारी काय म्हणते मार्केटला गेल्यावर?
व्यापारी म्हणता गुरु माल चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, काय अडचण नाही, एकदम एकच नंबर.
हम्म. बर. त्या गेल्या वर्षी किती लावली होती?
गेल्या वर्षी 1 एकर लावली होती, आता 1.5 एकर आहे.
आता वाढवायचे.
वर्षी बरंच वाढवायचा प्रयत्न करणार आहे.
हां. ज्या पद्धतीनं एखाद्या शेतकऱ्याला टोमॅटोमध्ये अपेक्षा असते हे टोमॅटो रोगाला दणकट पाहिजे, फळाचा आकर्षक कलर पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे घट्ट पाहिजे, म्हणजे लांबच्या मार्केटला चालणारी व्हरायटी पाहिजे आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर इतरांपेक्षा आपल्याला जास्त रेट मिळाला पाहिजे. तशाच पद्धतीची व्हरायटी ही Ardour Seedsनं गुरु या नावानं तयार केली. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी गुरुचीच लागवड करत आहेत. मार्केटमध्ये गेल्यानंतर यांचा अनुभव सांगितला, जवळपास कालचं मार्केट 175 रुपये असताना यांचा माल किती गेलाय?
321 रुपये.
321 रुपयाचा दर एवढा शेतकऱ्याला जास्त मिळाला आहे, कारण व्यापाऱ्यांची देखील मोठी पसंती त्या व्हरायटीला आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला देखील टोमॅटोमधून चांगलं उत्पन्न घ्यायचं तुम्ही विचार करत असाल, फक्त एक वर्ष ही Ardour Seedsची गुरु टोमॅटो लावा आणि त्याचा नेमकं उत्पन्न कसं निघते आणि बाजारात दर कसा मिळतोय हे आम्हाला तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.